ए भैया, जागा द्या ना. गाडी जागा द्या.
तिथं जेवायची ती अडचण आहे ना, उद्या सकाळपर्यंत आपण सगळं पोहोचवतो. आता ही बोट जी पंक्चर झाली होती, त्या बोटीतली सहा माणसं होती, सहापैकी तीन माणसं तिथं ज्या जेवण ट्रॅक्टरनी जेवण पोहोचवलं होतं, त्याच्यातच ती तीन लोक होती.
ते अडकल्यामुळे फोन केला.
धरून चालायचं, कारण ते अँगल सगळे मध्ये आहेत, त्यामुळं पोकलाईन मागवतो, ती जातील तिथपर्यंत. हा, जातील. काल तसंच झालं कोंडेमध्ये, तिथं मुलं अडकली होती, त्यावेळी पोकलाईन
चला पुढे, चला पुढे, चला. मागे या थोडे थोडे. या मागे थोडे. मागे, मागे. सगळे मागे या थोडे थोडे.
विनंती करतो मी.
अरे थोडे मागे या, मागे. थोडे थोडे मागे सर.
थोडं विनंती, विनंती.
आपण या इकडे, इकडे.
इकडे.
चला. सगळे मागे इकडे, भैया इकडे.
तुला इकडे ये रे, असं तुला फोटो.
इकडे जातात, पाण्यात नाही.
तुम्ही फोटो घ्या. पाण्यात जाऊ नका रे लय.
नाही.
मग मागं थांबतो तुमच्या एखादा पडला तर तुम्हाला करतो.
आता 94 आहे. सहा माणसं इथं खाली आली. हा, सहा मधली तीन त्या ट्रॅक्टर दिसतो ना पलीकडचा.
हे बाजू, थोडं साईड दे. ओय दादा, दादा. त्याला गिर मागं.
ह्याची का? हे निलज पंप. जमीन पाण्याखाली आता हेक्टरमध्ये 15,000 हेक्टरच्या पुढे गेली.
जरा फोटो घे, तिकडे बघत असते. व्ह्यू द्या रे जरा, बोलायला लावणार. व्ह्यू दिसला तर कळणार ना.
आठवड्याने.
आपण पलीकडच्या साईडने गेलो.
खडकी आणि तिकडे.
ती भाऊ परत पडलं बरं का. आपण उभं होतो तिथे पाणी.
तिथं पण पाणी वाढलं. पण तिथं आधी
मागं समोर सांग की सरका थोडं.
ठिकाणी हे केली. पिटरगावमध्ये सगळं आपण महादेवाचं मंदिर एक आहे आणि आरोग्य केंद्र आहे, तिथं आपण लोक हलवली 45. आता सगळे मिळून 1200 लोक हलवली ती जवळच्या भागात.
दिसू दे की.
पाणी वाढले त्यांना, तिथं पण पाणी.
जरा कमी झालं. एक दीड फुटाने कमी झालं. हा, चांगलं. कमी झालं आणि पुन्हा तिथं विसर्ग वाढला त्या
परंतु आज नागरिकांची अशी मागणी की हेलिकॉप्टरनं वाचवा, अशी देखील वारंवार मागणी आपले
ए यार, मग चला.
हो, आता आपण फक्त या ठिकाणचा विषय नाही आहे. नदीच्या पात्राच्या बाजूच्या सगळ्या गावांची परिस्थिती अशी बऱ्यापैकी अडचणीची झालेली होती. बऱ्याच गावांना पाण्याने वेढा दिलेला आहे. बऱ्याच गावासोबत वाड्या वस्त्या, गावाच्या वस्त्या आहेत, त्यांना पाण्याने वेढा दिलेला आहे. आणि बहुतांश ठिकाणी लोकांचं रेस्क्यू ऑपरेशन चालू होतं आणि बहुतांश ठिकाणच्या लोकांना बाहेर काढण्यामध्ये यश आलेलं आहे. अजूनही साधारण 400 ते 500 लोक असे आहेत की जे सुरक्षित ठिकाणी आहेत, परंतु चारी बाजूला पाणी आहे, अशा ठिकाणी ती लोकं आहेत. काही अडचणीचं होतं त्या ठिकाणी आता मिलिटरी चं रेस्क्यू चालू आहे. NDRFच्या टीम रात्रीपासून काम करतायत. मगाशीच आता आपण बघितलं असेल तर एअरलिफ्ट करून काही लोकांना आपण दारफळला आपण एअरलिफ्ट करून काही लोकांना काढलं आणि लोकांना जास्तीत जास्त सुरक्षित ठिकाणी नेण्याचा प्रयत्न करतोय आणि बऱ्यापैकी त्यात यश येते. परंतु काही ठिकाणी अजूनही लोक अडकलेले आहेत आणि त्या लोकांना सुरक्षित ठिकाणी नेण्याचे प्रयत्न चालू आहेत. परंतु बहुतांश लोक जे आहेत, ज्या ठिकाणी आहेत त्या ठिकाणी ते सुरक्षित आहेत.
या ठिकाणी की बोट देखील पंक्चर होऊन सध्या ते मध्यस्थी आहे, परंतु यांना रेस्क्यू कशा पद्धतीने केलं जातं?
नाही, बिलकुल. आपण आत्ता जी परिस्थिती माझ्यासमोर मगाशी आमच्या तहसीलदार किंवा इथल्या प्रशासनाने मांडली, त्यानंतर आम्ही इथं काही वेगळ्या व्यवस्था करण्यासंदर्भातल्या सूचना दिलेल्या आहेत. काही बोटी इथे येतील आता आणि या लोकांना बाहेर काढण्याचा जो आपण प्रयत्न करू तो आता काही गोष्टी आहेत. आता बोट बंद पडलेली आहे, त्यांना बोट बंद पडली ते खूप अशीच खेचून बाहेर काढायला लागेल हा विषय आहे. परंतु इथं ज्या लागतील त्या सगळ्या यंत्रणा उभ्या राहतील आणि त्या लोकांच्यासाठी, लोकांचा जीव वाचवण्यासाठी जे काही करायला लागेल ते प्रशासन करेल.
आपण पाठीमागे देखील दौरा केला होता, त्यावेळी शेती पिकांचं देखील भरपूर मोठं नुकसान झालं. आणि सकाळी ग्राउंड रिपोर्ट देताना शेतकऱ्यांकडून कोरडा दुष्काळ जाहीर करण्याची मागणी केली. काल आमदार नारायणआबा पाटील यांनी देखील मंत्री योगेश कदम यांच्याकडे ओला दुष्काळ जाहीर करावा अशी मागणी केली. कशा पद्धतीने याकडे आपण सरकारकडे?
नाही, आता पावसाचा आणि या परिस्थिती आपण बघतोय की खूप गंभीर आहे. प्राथमिक आपल्याला दृष्टीनं लोकांचे जीव वाचवणे याला प्राधान्य आहे. गावागावात अडकलेल्या लोकांना बाहेर काढणं हे आता वेगानं चालू आहे. आणि जो ओला दुष्काळ जाहीर करण्याचा जो विषय आहे, ज्या ज्या ठिकाणी अतिवृष्टी झालेली आहे, ढगफुटी झालेली आहे, त्या ठिकाणचे रिपोर्ट येत आहेत. आणि नदीच्या पात्राला च्या बाजूचा जो भाग आहे ॲक्च्युली तो भाग पाण्याखाली आहे. त्या अनुषंगानं आवश्यकता भासली आता तर तशी दुष्काळ, ओला दुष्काळ सदृश परिस्थिती दिसते. आवश्यकता भासली तर त्याचाही निर्णय सरकार करेल. पण माननीय मुख्यमंत्री महोदयांनी राज्यातल्या सगळ्या शेतकरी बांधवांना आश्वस्त केलेलं आहे की सरकार आपल्या पाठीशी आहे, जी मदत करायला लागेल ते सरकार आपली मदत करेल, लोकांचा जीव वाचवण्यापासून आणि शेतीच्या नुकसान भरपाईसाठी जे करायला लागेल ते करू.
नक्कीच या ठिकाणी पाहतोय की आपण जे अडकलेले आहेत त्यांना शासन जे आहे सर्वतरी सोडवण्याचा प्रयत्न असून अजून देखील या ठिकाणी बोट येणार असून शेतकऱ्यांच्या देखील ज्या काही मागण्या आहेत त्या देखील मुख्यमंत्री याकडे निश्चितच लक्ष देऊन ते आहेत त्या शेतकऱ्यांचं जे नुकसान झालेलं आहे त्यावर भरपाईबाबत ते निर्णय घेतील असे प्रतिक्रिया जी आहे ते यावेळी पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी आपल्याशी बोलताना दिली आहे. कॅमेरामन अशोक कुमार, Kumar Mote, TV9 Marathi, Karmala, Solapur.